हॅलो फ्रेंड, आज आपण आषाढी वारीनिमित्त, आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाची अतिशय सुंदर सुबक देखणी अशी रांगोळी पाहणार आहोत. वारीचं प्रमुख स्थान असलेला ध्वज, त्या ध्वजावर विराजमान असलेली पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेची सहज, सोपी, सुंदर आणि मनाला मोहित करणारी अशी रांगोळी आपण काढणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीनं ही रांगोळी आपण काढणार आहोत. जर तुम्हाला अशा प्रकारच्या सुंदर रांगोळ्या पाहायला आणि तुमच्या अंगणामध्ये काढायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारच्या नाविन्यपूर्ण रांगोळ्या पाहण्यासाठी चॅनलला भेट अवश्य द्या. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you.